AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील देवठाण गणात येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे. घासून नाही तर ठासून येणार, भल्या भल्यांची कुस्ती करणार अशा घोषवाक्यांचा जयघोष करत अबकी बार सहाणे सरकार हा नारा देत हजारो युवक श्रीकांत सहाणे यांच्या पाठीशी उभे ठाकले आहेत. देवठाण गणातून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण नगर जिल्ह्याचे लक्ष लागले असून श्रीकांत सहाणे हेच खरे उमेदवार ठरावेत अशी जनतेची तसेच कार्यकर्त्यांची मागणी दिवसेंदिवस जोर धरू लागली आहे. सामाजिक कार्यातून उभारले विश्वाचे विश्वासाचे भक्कम व्यासपीठ. श्रीकांत सहाणे हे गेल्या अनेक वर्षापासून पंचक्रोशीतील सामाजिक कार्यात अग्रेसर राहिले आहेत. शेठ नानजीभाई ठक्कर ठाणावाला आणि माळशेज नागरी पतसंस्था अध्यक्ष हबप चंद्रकांत महाराज डुंबरे यांच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील युवकांना रोजगार, महिलांना स्वयंरोजगार आणि शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्याचं कार्य सातत्याने केलं आहे. त्यामुळे स्थानिक जनतेत त्यांचा विश्वासाचा ठेवा निर्माण झाला आहे. अरुण पाटील शेळके खरे किंगमेकर. या सर्व राजकीय समीकरणात माजी पंचायत समिती सदस्य अरुण पाटील शेळके यांची भूमिका निर्णायक ठरत आहे. गेल्या दोन वर्षापासून त्यांनी देवठाण गणातून श्रीकांत सहाणे यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी तयारी केली असून स्वतःच्या समर्थकांची फळी त्यांनी या दिशेने उभी केली आहे. पक्षातील अनेक वरिष्ठ नेते देखील या भूमिकेच्या पाठीशी उभे असल्याचे संकेत मिळत आहेत. श्रीकांत सहाणे यांना उमेदवारी म्हणजे प्रत्यक्षात अरुण शेळके यांनाच उमेदवारी अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगू लागली आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा विश्वास. देवठाण गणातील निवडणुकीच्या तोंडावर श्रीकांत सहाणे यांना पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी आमदार वैभवराव पिचड तसेच सध्याचे अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी यांची पसंती लाभलेली आहे. महायुतीच्या तिकिटावर जर श्रीकांत सहाणे यांना संधी मिळाली तर हा भाग भाजपसाठी सेफ झोन ठरेल असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. या नेत्यांच्या विश्वासात असलेला सहाणे यांचा चेहरा विकासाचे नवे वृक्षारोपण करणारा चेहरा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक.
वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.